महाराज अब गोत्रा ले कन जाय छ ना एक नाणकी स्वाद महाराज आपण गोरमडी मा चौगद चौहान भारगोत पमार सताईस पड़ा भुख्या बावन पड़ा वडत्या कन खांचा अन कोनी चोटला बानोत पोडा बाणोत कजो कोणी तर नाली गोत्रम जारी कोनी एरिया ले मा चौहानेवा वडत्या राथोडू अब ये ओके सर बट बाणोत कजो कोणी गोत्र महाराज कोनी एरिया ले मा भुकियावालन वाया कर रात रा वाया करा तो वाया करी रे असल ये गोत्रलु कन्न स्टार्ट वेई महाराज असल इन पैदा किदे जको कुण अन ये बाणुतेर काई छा अबेलु को छाला वरको अब जनरेशन मा असल बाणु तन भुकिया का जको कोन असल उन डिफरेंस मालू मेरी कोणी कुण। कुनी चोटला करले रे वाया कोणी चोटला करले रे कोणी असल हे रूम पर काई तम महाराज अजी कु आपण आपणे मा धाडी अन सनार बंजारा ये बंजारा बी छा

काही किती थर्टी थ्री थर्टी थर्टी टू टाइपत बंजारा वंशावडे चरित्रा बंजारा शेलवाज शनीवाड उगु कथा राधा मोला ड्रामा कथा बुक्स, ले, चाला बुक्स ले तो, तो विषय कायकोला बलाजी दास् बुक्या बलाजी दास् दास राठोड भद्राचल मेरवे

ಊ ರೇಪಲ್ಯ ಮೈಕ್ ಪದಹಾರು ಪದೇ ಸಂವತ್ಸರ ಗಡಿನ ತರ್ವಾಂಕರೂ ಒಕ್ಕ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಭಗವಾನ್ ಸ್ಟೂರಿ ಮಾಂಕ ಅದೇ ಕಂಸ ರಾಜ್ ತೀರ್ಬಾಪ ಬಂದೀಕರ್ ಮಿಲೋ ತೀರ್ಬಾಪೇ ಯಶೋಧ ನಂದಕುಮಾರ್ ತಡಬಾಪಾಲಂಕರೇದೇ ಜಾನಿಬಾಪ ಕಂಸ ರಾಜ ಸಂಹಾರ ಜಾಬನ ಕಾಯಂಕರ ಕಥ ಆಂಗ ರೇಪಲ್ಲೆ ನಿಗವಾ और गोपालूर ओर ल नाचेवा गोपाल जोड़ो नाचे, जोड़ो तो एक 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 से ने करता करोड़ और गावड़ी, से चा चा। तो एर राधा दादी दादा कृष्ण भगवान राधा नोपी का अज्जे राधा अंत अष्टिध नायक और मंदिर कृष्ण भगवान राधा माई

ತಮ್ ಇದೆ ಈ ಭವಯ್ಯ ಗಾವು ಗಾವಚ ಭಜನ್ ಕರಚ ಹರಿ ಸಂಕೀರ್ತನ ರಾಮ ಸಂಕೀರ್ತನ ಹರಿ ಸಂಕೀರ್ತನ ಕರಚ ಕರದನ ಈ ಕದಲು ಕಹನಲು ಬುರ್ರ ಕದಲು ಕದನ ಕಾಯಿ ವಿವೋ ಗಾವಡಿ ಘೀ ಆವ ದೂದ ಏನ್ ಬಿಚ್ಲಿ ಆಸು ಕೇಗಡ ಆಸ ಏನ್ ಬಿ ಹೆಚ್ಚಲಿ ಆಸು ಪರಂ ತಮ್ ಕತ್ತಿ ಭಿ ಈ ಹರಿಕ ಕೀರ್ತನ ಸಂಕೀರ್ತನ ಕರ್ತೆ ಕರ್ತೆ ಮಾರ್ಗ ಧರ್ಮ ಪ್ರಚಾರ ಕರ್ತೆ ಕಡೇ ತೋ

ನವ್ ಸಮಾಜ ಕೃಷ್ಣ ಭಗವನ್ ಕಥ ಚಕ್ಕಿ ಗಡರೋ ಚವಿಯಾ ಗಡಿರೋ ಪೋಧ್ಪುರ ಕಾಯಿ ವಿಜಾಚ ರಾಜ ಚಕ್ಕಿ ಗಡವಾ ಜೋಧಪುರ ಉದಯ ಗಡ ಓ ಗಡೇರ तिने छिजार पाळा छ पाडा जेर पचा उन छोरी कुण दे वो छिचार मुटी आर वेगी तो उन छोरी कुण देछ उन छोरी कुण देच कन कतो अब काय कर री फरन बार साल छिजार बारह तेरा चौदह वर्षे रे वेगे जणा फरन जातानी राधा माई काय करे गंगा नदी थाटी पर है वो परले साइड ने जातानी काई कर कन कतो अ परले साइड ने जातानी तपस कर स तला तपस कर इ तपस येता करुज कर कठोर तपस दाडी